Vidhanparishadechya 6 जागांसाठी होणाऱ्या मतदानाला आता सुरुवात झाली आहे. पुणे, सांगली, सातारा, गोंदिया, नांदेड, यवतमाळ, जळगाव या मतदारसंघातील विधान परिषदेसाठी आज मतदान होत आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये मतदान केंद्रांची उभारणी करण्यात आली आहे. पुण्यासह सर्व ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकमेकांच्या विरोधात आहे. त्यामुळे याचा फायदा सेना भाजपला होतोय का याकडेच लक्ष असेल. तर पुणे, यवतमाळ आणि सांगली, साताऱ्यासह 6 ठिकाणच्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झालेली आहे.
लोक व्यक्ती बघतात, पक्ष बघतात आणि दादांचं काम, मोहन दादांचं काम इतकं मोठं आहे. या 40-45 वर्षाचं काम आहे. एका ग्रामपंचायत सदस्यापासून पंचायत समिती सदस्य, सभापती, जिल्हा परिषदला सदस्य म्हणून आणि जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. जनसंपर्क दांडगा आहे. मला खात्री आहे की
स्वच्छ प्रतिमेचेच उमेदवार जातील.
उमेदवार येस, आणि दादा त्याच एका मुद्द्यावर सगळे लोक दादांच्या पाठीशी उभे राहतील, दादांना मतदान करतील.